ठिकाणी करणार नाही. हा त्याचाच भाग आहे आजची ही जी काही घडामोड घडते.
हे बघा, युगेंद्र काय निर्णय घेतो तो त्याचा विषय आहे. युगेंद्र कोण आहे तर श्रीनिवास दादा पवार म्हणजे अजितदादांचे सख्खे भाऊ यांचा तो मुलगा आहे. माझं आणि त्याचं कुठेही बोलणं झालं नाही. तो तिथं जाऊन जर साहेबांना म्हणजे आजोबाला सहकार्य करत असेल या वयामध्ये तर ती एक चांगलीच गोष्ट आहे. त्याचं स्वागत आपण सर्वांनी केलंच पाहिजे. आणि मी नेहमी नेहमी हेच सांगतोय की लहानपणीपासून आम्ही साहेबांनी दादांसाठी काय केलंय हे बघितलेलं आहे. पदं दादांकडे असणारी आम्ही बघितलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये आणि खास करून राष्ट्रवादीमध्ये तिथं जे काही प्रमुख नेते ज्यांच्यामुळेच तिथं पदं दिली जात होती, आमदारकी दिली जात होती, त्याच्यामध्ये प्रमुख नेता कोण होतं तर आदरणीय दादा होते. त्यांची व्यक्तिगत जीवनाची प्रगतीसुद्धा आम्ही सर्वांनी बघितलेली आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये आम्हाला कुठेही 1% सुद्धा वाटत नाही त्यांच्यावर अन्याय झाला आहे. आणि मग अन्याय झाला नसेल तरीसुद्धा आदरणीय पवार साहेबांना या वयामध्ये तर ते सत्तेत जाण्यासाठी सोडत असतील तर कुटुंब म्हणून आम्हाला आवडणार नाही. कारण कुटुंब म्हणून आमची जी काय परवरिश असेल, आमची जी काय विचारसरणी आहे ती महाराष्ट्रातल्या मातीत घडलेली आहे. त्यामुळे आम्हाला अशा पद्धतीचा अन्याय साहेबांवर झालेला हा आवडलेला नाही. त्यामुळे अजितदादा जेव्हा म्हणतात माझ्याबरोबर माझंच कुटुंब म्हणजे त्यांचंच व्यक्तिगत कुटुंब राहिले असं आपल्याला कुठेतरी बोलावं लागेल. आणि श्रीनिवास काकांचा मुलगा म्हणजे युगेंद्र जर तिथं साहेबांची आजोबांची या वयामध्ये साथ देतोय हे स्वागत करण्यासारखंच आहे. कारण का हा विषय आणि हा विचार हा खऱ्या अर्थाने महाराष्ट्रातल्या जमिनीमध्ये घडलेला विचार आहे असं माझं मत आहे.